मुलगी बघितली पोरासाठी आणि लग्न केले बापाने. मुलगी बघितली मुलासाठी आणि पळून जाऊन लग्न केले बापाने, अशी धक्कादायक घटना काही दिवसांपूर्वी सिडको परिसरात घडली आहे. यामुळे हतबल झालेल्या मुलाने मात्र संन्यास घेण्याचा निर्णय घेतलाय. सिडकोत मुलाच्या लग्नाच्या तयारीसाठी दोन्ही कुटुंबात भेटीगाठी होऊ लागल्या. वधू आणि वराच्या कुटुंबियांमधील संबंध अधिक गोड होत गेले. मात्र याच भेटीगाठी दरम्यान युवकाच्या वडिलांनी होणाऱ्या वधूकडे एक वेगळ्याच दृष्टिकोनाने पाहायला सुरुवात केली आणि थोड्याच दिवसात त्या युवकाच्या वडिलांनी आपल्या स्वार्थी भावनांना आळा न घालता त्या मुलीशी गुपचूप लग्न केले. त्यांनी पळून जाऊन हा निर्णय घेतल्याने संपूर्ण कुटुंबात आणि समाजात खळबळ उडाली आहे. वडिलांनी केलेल्या कृत्याने खचलेल्या युवकाने संसार, कुटुंब आणि सामाजिक जीवनाचा त्याग करण्याचा निर्णय घेतला आहे.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.